आब्बा बापू, तू का बनवत राहिला रे?
हे कवटाचं बनवत आहे. काय म्हणते काय, साखर वगैरे टाकतो मस्त, साखर मीठ इथे टाकतोय आता.
हा हा कवठाची चटणी मस्त लागते चटणी.
ठीक आहे,
तू का का टाकलं त्याच्या म्हणलं?
साखर आणि मीठ.
पहिलं फोडलं कवट घेतलं फोडून आणि त्याला साखर मीठ टाकून मिक्स करत आहे.
हो हो. हम्म.
छान लागते भाव नाही गावाकडची चटणी. मला सांगले नाही तू ना, व्हिडिओ काढला असता का?
आता डायरेक्ट चालूच केलं मी.
मी हो चालू होतं शाळेत व्हिडिओ बनवणं. एक व्हिडिओ काढला होता याच्या पाठीमागं आपला आमच्या गावाचा गावाकडला सकाळला स्वयंपाक काय म्हणून चालू होता. तर बाबूला वाटलं का कामात असून बाबूने आपलं गुपचाप बनवून टाकलं. पण बरं लागते भावना हे चवदार, तब्येतीला चांगलं राहते, पित्त शामक आहे, पोटाला चांगलं राहते, शक्तिवर्धक आहे, रोगप्रतिकार शक्ती जबरदस्त लागते. थंडी या दिवसामध्ये कवटी चटणी खाल्ली पाहिजे. फक्त कच्चं कट खाल्लं थोडंसं घसा पकडू शकते आणि हे पिकलं कट खाल्लं ना तब्येतीला चांगलं राहते. पोट तर विकार एकदमच जबरदस्त बनते यांना. पित्त शामक आहे, अतिपित्त वाढू देत नाही, मध पचनशक्ती वाढते, मध्यम पित्त वाढते. जे शरीराला आवश्यक आहे तेवढंच पित्त या कवठ्याच्या चटणीनं वाढते. आणि याचा एक मुरंबा बनवता येते भावांनो. कवटं काढून घ्यायचे, आपले हे कवटाचा गर काढून घ्यायचा आणि त्यात साखर टाकायचं आणि त्यात जिरे म्हणजे काय म्हणते मिरी हे ते टाकायचे, या दोनच्या वस्तू टाकायच्या आणि त्याच्या मग बनवायचे वड्या. वड्या पाडायच्या, एक एक वडी रोजची खायची स्वरूपाची. यानं तोंडात लाळ जास्त वाढते आणि आपलं मस्तपैकी तब्येत चांगली बनते, अन्न चांगलं पचते. बनवत आहे आता भाऊ, आता भावांनो, आता बापू आता बनवत आहे मस्तपैकी. मग पुन्हा सुमित्रानं पोळ्या भात फोडणीच्या वरण बनवलं. आता स्वयंपाक झाला वाटतं सुमित्राचा. तिकडे आता काहीतरी बकऱ्या मकऱ्या डाळ बांधताय कोण घे चालू आहे आता बकऱ्या डाळ बांध ना. काय करतो सुमित्रा? हां डाळ बांधताय. साध्या भावांनो, आता गावाकडलं सकाळचं वातावरण पा, सूर्य निघाला, जबरदस्त वातावरण आहे आता भावांनो. आता गावाकडलं पाचवा गाव भावांनो, आमच्या gavakadche vlog आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कसं वाटलं तर, हाईप करा व्हिडिओला. पाच जावा, नमस्कार.